जे काही बोल ब्लास्टर सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा देव समजला जातो, पण देवानी जर चुका केली तर मग भक्त काय करणार? आणि भक्तांना तर चमत्काराशिवाय ते नमस्कार करतच नाही. क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरने स्वतःच्या हेही तेवढंच निर्विवाद सत्य आहे, विसरून चालणार नाही. परंतु हरकत नाही, पोहोचवलं म्हणून जे काही त्यांनी धावा काढल्या, रन आपल्या स्वतःच्या देशाच्या नावावर उभे केले, त्याच्यामुळं अख्खा रन रेट हा भारताच्या बाजूने असायचा आणि संपूर्ण देशामध्ये भारताची क्रिकेटमध्ये तरी हवा होती. याचं क्रेडिट सगळ्या खेळाडूंना जाईल, सचिन तेंडुलकरला जास्त दिलं गेलं. आणि तसंही ज्याची जास्त म्हणजे मार्केटिंग होते त्यांची तशीच जास्त चर्चा होते, तशीच चर्चा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सचिन तेंडुलकरची झाली. ते सचिन तेंडुलकर क्रिकेटचे देव, आणि देवाने चांगलं काहीतरी करायचं असतं, देव कधीच वाईट करत नसतो. देवाने कधी चुकीची एखादा चमत्कार केलाय, चुकीची माहिती, त्या स्त्री असो किंवा पुरुष, क्रिकेटर असो, अभिनेता असो, अजून कुठला एखादा काय खेळाडू असो किंवा राजकीय नेता असो, त्यांनी जर चुका केल्या तर लोकांना वाटतं हेच बरोबर आहे, आणि त्यांनी जर चांगलं काम केलं लोकांना वाटतं असंच केलं पाहिजे. एखादा चित्रपट पाहत असताना प्रत्येकाला वाटत असतं मी तसा हिरो झालो पाहिजे, मी असं काम केलं पाहिजे, मी अशी फायटिंग मारली पाहिजे, मी असा डॅशिंग अधिकारी झालो पाहिजे. घराघरात तुम्हाला जुगारी तयार करायचे का मोबाईलवर बसून? पहिल्याच एवढंच नाही, आपला हत्या केली सचिन तेंडुलकरच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये एकाचा बळी घेण्याचं काम सुद्धा सचिन तेंडुलकरनी केलंय. होय, तुमच्या देवानी केलंय. आता बोला, ऑनलाईन रमीला किती लोकांचा पाठिंबा आहे? मित्रांनो, तुम्ही बोललं पाहिजे, ऑनलाईन रमी खेळणं चांगले की वाट वाईट आहे? ऑनलाईन रमी, जंगली रमी हे शाप की वरदान? कारण जर हे क्रिकेटर सारखे, तेंडुलकर सारखे कलाकार ज्याला भारतरत्न दिलाय, बर सचिन तेंडुलकर काय आयरे गैरे आहे का? असं काय आहे का? चला गल्लीतलं एखादं पोरग त्यांनी कुणा एखादी जाहिरात केली नाही. भारतरत्न सचिन तेंडुलकर असं सांगतात भारतातल्या लोकांना की तुम्ही ऑनलाईन रम्मी खेळा, ऑनलाईन जंगली रम्मी खेळा, घराघरात जुगारी होऊ द्या, मग महिला होऊ द्या, पुरुष होऊ द्या, ज्येष्ठ होऊ द्या, लहान मुलांकडे लक्ष द्यायचं सोडून असेच त्या ठिकाणी जुगारी पोरं पण होऊ द्या, हे भारतरत्न सांगतोय. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, भारतरत्न ह्या पुरस्काराचा सुद्धा अवमान आहे.
आणि हे सचिन तेंडुलकर अवमान करतायत, हे चुकीचं आहे. आणि सचिन तेंडुलकर, त्याची बायको, मुलं हे सुद्धा माणसंच आहेत. उद्या ते जर ऑनलाईन जंगली रमी खेळायला लागले सचिन तेंडुलकरच्या घरातली माणसं, तेंडुलकर काय करेल? एकीकडं मुलगी आता परदेशात जाऊन डिग्री आली म्हणजे घेतली म्हणून बापाचा उत्साह म्हणजे द्विगुणित होता, आणि दुसऱ्याची लेकरं मात्र त्या जंगली रमीत, ऑनलाईन रमीत, ऑनलाईन त्या जुगारी खेळामध्ये, लुडो जे काय असतील ते पबजी मध्ये जर आमचेच सेलिब्रिटी लोक प्रोत्साहन आवडल्या गेल्या पाहिजेत. नेते बोलतायत, मी स्वतः पबजीच्या विरोधात तक्रार केली होती, सरकारकडे पुण्यामध्ये आंदोलन केलं आणि पबजीवर बॅन आणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संघर्ष केला, बऱ्याच लोकांनी केला, प्रशासन बरेच काही पावलं उचलले आणि पबजी बंद केली. अशा डुप्लिकेट अजून गेम आहेत, पण हे प्रत्येकाने केलं पाहिजे. तसंच ह्या जंगली रमी किंवा ऑनलाईन रमीचा हा सगळा खेळ आहे जो महाराष्ट्राच्या तरुण पिढीचा, महिलांचा किंवा कौटुंबिक आयुष्याचा सुद्धा खेळखंडोबा सत्यानाश करायला कमी करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तेंडुलकरच्या अंगरक्षकाला काय दहावीस हजार पगार असेल, कल्पना करा बरं तुम्ही, म्हणजे कमीत कमी पाच पन्नास हजार तरी पगार असेल ना, जर एवढ्या मोठ्या याचा संरक्षण करायचंय. आणि तो जर आत्महत्या करत असेल तर याला काय, कोणाकडे काय औषध आहे का, उत्तर आहे का? माझं प्रामाणिक मत आहे, आम्हाला या विरोधात, म्हणजे ते बच्चू कडू लढतायत, म्हणजे ते बच्चू कडू लढतायत पुण्यातून संभाजी ब्रिगेड, अजून बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर विरोध होईलच, पण झाला पाहिजे. याच्यासाठी त्याला कसं तरी टॅग करून एखादं काहीतरी ट्रेनिंग चालवून त्याच्यापर्यंत पोहोचून याला ऑनलाईन रमीची जाहिरात सचिन तेंडुलकरने सोडली पाहिजे, असा आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि सचिन तेंडुलकर तो झाकी आहे, बाकीचे कलाकार सुद्धा अजिबात नाटक नाही चालणार. त्यांना कोणाला कोणाकडून जाहिरात करायची करू द्या, पैसे कितीही देतात म्हणून तुम्ही तुमचं इमान विकून महाराष्ट्रातल्या तरुण पिढ्या बर्बाद करू नका. ही सचिन तेंडुलकर आणि सगळ्या कलाकारांना या माध्यमातून विनंती, माझा हात जोडून इशारा म्हणलं तरी हरकत नाही, कारण लोक जर आर्थिकदृष्ट्या फसले तर जनजागृती करणं कुणाचं काम आहे? लोक दिवाळखोरीत निघाले आणि उद्या बरं वाईट केलं कुटुंबाच्या कुटुंबाने, कोण जबाबदार आहे त्याला? अहो, साधा तेंडुलकरचा सुरक्षा रक्षकांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली, हरकत नाही. रत्न हा आणि भारतरत्न हा देशाच्या वतीनं दिलेला आहे. देशातल्या प्रत्येकाच्या नागरिकाचं त्या भारतरत्न पुरस्कारामध्ये एक तरी चकार म्हणजे पैशाचं का असेना पण कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण देशाच्याच नागरिकाच्या वतीनं सरकार फक्त माध्यम म्हणून तो भारतरत्न देत असतं. आणि तो भारतरत्न जर अशा पद्धतीनं ऑनलाईन रमी खेळा म्हणत असेल किंवा अजून काय करत असेल, भारतरत्न त्या सर्वोच्च सन्मानाचा पुरस्काराचा सुद्धा अवमान आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आम्हाला भारतरत्नाचा सन्मान करायचा आहे, तसंच आम्हाला देशाची इज्जत आणि तरुणांची जी काय वाहत चाललेली पिढी आहे ती पण थांबवायची. याच्यासाठी सचिन तेंडुलकर जे भारतरत्न आहे त्यांनी आर्थिक भूलथापांना बळी न पडता असल्या रमी बिमीच्या जाहिराती करू नये एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. तेंडुलकर साहेब, तुमचे जर कोणी चेले चपाटे असतील आणि तुमच्यापर्यंत जर हे व्हिडिओ पाठवली, तुम्ही जर पाहिली, तुम्हाला आम्ही व्हिडिओ पाहायला भागच पाडणार आहे, कारण आम्ही संवैधानिक काय कायदेशीर मार्गाने तुमच्यापर्यंत पोहोचू, परंतु चुकीच्या जाहिराती, बेकायदेशीर आणि जे महाराष्ट्र शासनाने बंदी घालून सुद्धा आता ऑनलाईन रमीच्या निमित्ताने सगळ्या जुगारावर बंदी असताना अशा घराघरात जर जुगारी तुमच्या माध्यमातून तयार होत असतील तर उद्ध्वस्त होतील कुटुंब आणि जबाबदारी तेंडुलकर साहेब तुमची असेल, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा, आवडली असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त फॉलो करा आणि आपल्या प्रत्येक गावगाड्यापर्यंत जिवंत विचारांच्या माणसापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.